बुद्धांचा आवाज कोकिळासारखा होता आणि त्यांच्या आवाजात माझा भ्रम म्हणा की भ्रांती म्हणा, पण स्वप्न, आता स्वप्न खरंही असतं आणि खोटंही असतं. स्वप्न खरंही असतं ना खोटंही असतं. पण मला जे स्वप्न पडलं कधी तुम्हाला पडत नाही, तुम्हाला जे स्वप्न पडलं ते मला पडत नाही. प्रत्येकाच्या संस्कारांचा संग्रह वेगवेगळा असतो. प्रत्येकाच्या पुण्याचा आणि पापाचा साठा घेऊनच आपण जन्म घेतो. प्रत्येक माणूस मरताना देखील पुण्याचा आणि पापाचा साठा घेऊनच मरतो.
भंतेजी, एक मिनिट विश्रांत आहे, त्यांचे नातलग वाट बघत आहेत, विश्रांती घ्या.
औरंगाबादकडे धातू मिळाले आणि त्यावर संदेह उत्पन्न झाला धातूंविषयी. हे बघा, तेव्हा त्या सुत्तामध्ये मी असं भूमट्टा देवा, चतुम महाराजिका देवा, तावंतीसा देवता, यामा देवता, तुषिता देवता, निम्मानरती देवता, परनिमित्त वसवत्ती देवता, महाधम्मराजिका देवतांपासून अकनिष्ठका 16 प्रकारचे रूप ब्रह्मलोक, या सगळ्याच देवतांमध्ये महास्तूप आहेत भगवान बुद्धांचे. ऐका, आणि भगवान बुद्धांच्या शारीरिक ज्या धातू, केसा, लोमा, नखा, दंता, तचो, आपल्याला वाटतं त्यांच्या मृतदेहानंतर त्यांची जी विष्ठा आहे ना, विष्ठा, त्या विष्ठेच्या देखील मूत्राच्या देखील धातू बनतात. हे आपल्याला नाही कळत. भगवंताच्या मूत्राचा असो, त्यांचा घाण गंध दुर्गंध नाही, सुगंध असतो. हे आपल्याला कळत नाही. लोकोत्तर ज्ञान आहे. ही एवढी परिशुद्धीची प्रक्रिया प्राप्त केलेले महापुरुष असतात. त्यामुळे हे बुद्धीच्या पटलावरचं ज्ञान, हे बुद्धीला सीमा असते. त्यामुळे धातूंच्या विषयीचं संश्लेषण, विश्लेषण, विघटन, विभाजन हे पृथक लोक करू शकत नाही. हे पृथक लोक करू शकत नाही. ते पुरावे मागतात. तुमच्या मायनी तुम्हाला जन्म दिला, काय पुरावा आहे? काय पुरावा आहे? हे बघा, हे धातू आहेत, रॅलिक्स आहेत. आम्हाला ज्ञानश्री महास्थवीर त्यांनी जिथे संघ राहतो त्यांनी आम्हाला सूचना दिल्या, इथे संघ राहतो, जिथे संघ राहतो तिथे बुद्धाच्या रॅलिक्स पाहतात. आम्ही मागितल्या नव्हत्या तरी देखील त्यांनी 32 धातू पाठवल्या. मी मुंबईला गेलो, विमानतळावर त्यांचा कागद येणार आहे, त्या नंबरच्या किती आहेत त्या देखील धातू, आणि 32 धातू आम्हाला पाठवल्या. मी जेव्हा एअरपोर्टवर मुंबईच्या गेलो तेव्हा त्या धातू मी पाहिल्या तर 37 भरले. कुठल्या वाढल्या? मी आश्चर्य, मी फोन केला, धातू किती पाठवल्या? ते बोलले 32. नाही हो, 32 जास्त पाठवल्या. नाही नाही, एक नाही दोन, बऱ्याच वेळा मोजल्या, 32च पाठवल्या. पण त्या धातूंची वाढ झाली, 37 झाल्या. आम्ही इथेही आल्यावर मोजल्या, 37 भरल्या. आता ज्या ज्या आमचे एक भंते होते विनय ज्योती, विनय ज्योती भंते, जे नागपूरातच राहत, आमच्याकडून प्रवचित झाले, वर्षावासासाठी तिथे गेले. ध्यान करता करता कसं त्यांचं शरीर सुटलं माहिती नाही पडलं. शेवटी त्यांच्या कुटीचा दरवाजा तोडावा लागला. त्यांच्या शरीराची दाहक्रिया झाली. तरी मात्र एक उपासक आपले विनय त्या ठिकाणी होते, त्यांना रॅलिक्स घेऊन या, त्या अस्थी घेऊन या. जर त्या रॅलिक्स राहिल्या असत्या तर स्तूप बांधला असता आम्ही, पण अस्थिच नाही आल्या, त्या शेवटी आम्ही गंगा नदी शिरवून दिल्या. आमचा राहुल म्हणते त्यांना वाघाने खाल्लंय. त्याच्या मी उशीर आलो, 12 वाजता त्यांचा मृतदेह लागलाय. आमची पदयात्रा सुरू होती, खामगावला होतो. तेव्हा 10 क्रिया केल्यानंतर आर्याजू भंतेंना सांगितलं, अरे पहा, त्या ज्या रॅलिक्स निघतात काय की हटीत राहते, मला जपून ठेवा, मी हा पदयात्रा संपल्यानंतर येईल. शेवटी अस्थिच दिसल्या, धातू नाही दिसल्या. व्यक्ती सोतापन्न, सकदागामी, अनागामी वा अर्हत्व प्राप्त केलेलं असेल तरी त्या व्यक्तीच्या शरीराच्या त्यांच्या मृतदेहानंतर त्यांच्या धातू बनत नाही. झाली धातू बनण्या भिक्षूंनी जरी अर्हत्व प्राप्त तिनं केलं असेल तरी त्यांच्या परिनिर्वाणाच्या नंतर, त्यांच्या दाहक्रियेनंतर भिक्षुणींच्या शरीराच्या धातू बनत नाही. म्हणून भिक्षुणींचे स्तूप दिसत नाही आपल्याला, नाही दिसत म्हणून स्तूप नाही. त्यामुळं धातू कुणाच्या बनतात? ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं आहे.
त्यांच्याच निर्वाणानंतर, परिनिर्वाणानंतर, त्यांच्या शरीराच्या दाह क्रियेनंतर या रॅलिक्स बनतात. अरहंतांच्या ज्या धातू आहेत, त्या धातूंची प्रतिष्ठापना करतो, त्याला स्तूप असं म्हटलं जातं. भगवंताच्या शारीरिक धातूंची प्रतिष्ठापना आपण, त्यांना महास्तूप, महास्तूप असं म्हटलं जातं. त्यामुळे भगवंताच्या धातू या भूमट्ठा देवा, चतुर्महाराजिका देवा, या तावंतिसा देवता, यामा देवता, तुषिता देवता, निम्मानरती देवता, परनिमित्त वसुवत्ती देवता, महाधम्मराजिका देवतापासून 16 प्रकारचे अकनिष्ठ या सगळ्या देवतांमध्ये भगवान बुद्धांचे महास्तूप आहे. आणि त्या धातू वाढत आहे, कमी होत नाही. आता दुसऱ्या नंबरच्या ज्या सात प्रकारच्या धातू आल्या ना, त्या सात प्रकारच्या आम्ही मागणी केली नाही, आम्ही धातूंची मागणी केली नाही. कसं न मागणी करता आमच्याकडे येतील? लंकेवरूनही त्या धातू आमच्याकडे येणार आहेत, घोषणा झाली आहे, लंकेवरूनही येणार आहेत. त्यामुळं ज्या सात धातू मिळाल्या, त्या या छातीच्या बरगड्या आहेत ना, या छातीच्या बरगड्याच्या, या तिथले थायलंडमध्ये एक अरहंत भिक्षू होते, ते आकाश मार्गाने जाणारे होते आणि त्यांना देवता लोकांमधून त्या धातू प्राप्त झाल्या. त्याच छातीच्या ज्या बरगड्या आहेत, त्या बरगड्यांच्या सात धातू आमच्याकडे. जिथे धारणा आहे, तिथे, जिथे संघ आहे, त्या ठिकाणी तिथे जी उपोसथागार असलं पाहिजे, तिथे सीमाभूमी असली पाहिजे, ज्यामुळे भगवंता तिथे स्तूप असला पाहिजे, महास्तूप असला पाहिजे. ही संघाची बळकट होण्याची धारणा, संघाने आम्हाला जी काय मदत केली, या धातूंवर कुणी संदेह घेता कामा नये. तुम्हाला नाही माहिती, कालच प्रवचन करता करता डिमॅटिक इरिश चार्ल्स हा फ्रान्सचा तत्ववेत्ता आहे, त्याला 2025 नोबेल पारितोषिक मिळालं आहे. बघा, त्यांनी हे संशोधन केलं, जर माणसांना गायब व्हायचं असलं तर गायब होऊ शकतो. हा नोबेल पारितोषिक 2025चं. त्यांना जर भिंताळातून आरपार निघायचं असलं तर निघू शकतो. त्यांना जर पहाडातून आरपार निघून जायचं असेल तरी निघू शकतो. हे आम्हाला धक्काच बसला बरं, कालचीच गोष्ट आहे.
बोलता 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 असंही आता महामोग्गल्यान वायू मार्गानं आकाश मार्गानं उडून जात होते. तुम्हाला तरी विश्वास होतो का? भगवान बुद्ध एका चित्त क्षणात कुठेही जाऊ शकत. पहा, आता वैज्ञानिकाच्या संशोधनाने याला चालना फुटली. भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वीचं संशोधन, आता बुद्धाला चाल मिळेल. सगळे वैज्ञानिक बुद्धाला शरण येतील, शरण येतील. एलन मस्क जरी यहुदी असला तरी मात्र तो बुद्धाला फॉलो करतो, बुद्धाला फॉलो करतो. बुद्धाची पतंग कुणीच काटू शकत नाही. लोकोत्तर ज्ञान आहे, त्यामुळे रॅलिक्स आहेत ना, हे लोकोत्तर वैभव आहे. त्यामुळे रॅलिक्सची सिद्धता तुमच्या मशीननी नाही करता येत. तुमच्या बुद्धीच्या कसोटीच्या बाहेरची गोष्ट आहे. तुम्हाला काय बुद्धीला सीमा आहे, प्रज्ञेला सीमा नसते. म्हणून बुद्धांच्या धातूंवरती कुणी उपासक, उपासिका, भिक्खू आणि भिक्खुणी संदेह करता कामा नये. कोणी रेकॉर्ड दाखवा असं जरी म्हटलं, बुद्धांची तुलना करता येत नाही राजे हो. कुणी संदेह घेऊ नका, नाहीतर बुद्धाच्या विषयीची श्रद्धा तुमची लंगडी राहील. बुद्धाच्या धातू, अरे दोन तिथून धातू आल्याने वाढल्या. इथून आल्याबरोबर कालच धातू भरल्या, संघज्योती भरते, सात धातू आल्या आणि या छातीच्या बरगडीच्या अस्थी आहेत. म्हणजे ते भंते आकाश मार्गाने जायचे, देवता लोकांमधून त्यांना त्या मिळाल्या आणि त्या सात धातू आम्हाला मिळाल्या. आम्ही मागितल्या का? कधी मागून दानासाठी मागणी करतात लोक, आहे ना? आम्ही दानावर प्रवचनच करत नाही. बिना चेतना, धम्म चेतना, धम्माच्या तरंगाने ही धम्म चेतना उत्पन्न झाली. ही श्रद्धेची मूळ आहे. श्रद्धा ही बोधी आहे. श्रद्धा, वीर्य, सती, प्रज्ञा, समाधी. एक अंग विकसित झाले तर पाचही अंग परिपक्व होत असतात. बोधी आहे, मिथ्या धारणा नाही आहे. त्यामुळं हे श्रद्धा हे बोधीच अंग आहे. अंधभक्ती अंधश्रद्धा नाही. हे रॅलिक्स आहेत. अप्पमाणो बुद्धो, बुद्धाला, बुद्धाच्या रॅलिक्सला मोजण्याचं प्रमाण नाही आहे, वस्तुमान नाही, वजन नाही आहे, लक्षात ठेवा. कोणी एखादा भिक्षू म्हणेल तिथे मला नंतर ज्ञानरक्षित भंतेचं पुन्हा पत्र आलं, मी 21ला पुन्हा येणार आहे, माझं प्रवचन होईल तिथे. त्यामुळं आपण सगळ्या उपासक उपासिकांनी जे कोणी संदेह करतील, तुमची श्रद्धा लंगडी, कारण त्या बुद्धांच्या रॅलिक्स आम्ही पाहिल्या ना की ज्ञानश्री भंतेच्या विहारात ज्या केसधातू बुद्धांच्या पाहिल्या, त्या वाढत आहेत. ते फुंडरे घुंगरू बाल, सीताफळासारखे डोळे दिसतात की नाही?
निळ्या आकाशासारखे. तर आपल्याला तर कल्पनाच वाटते ना, कल्पना नाही आहे. त्या केश धातू वाढत आहेत आणि संघाचीही जबाबदारी असते. कुठलाही संघ असो, संघाकडे ज्या बुद्धाच्या रॅलिक्स असल्या ना, संघाची वृद्धी होण्यासाठी बुद्ध, त्या बुद्धाच्या रॅलिक्स बुद्धाचं रूप असतं आणि त्या संघाला नाईलाज होऊन जातो. त्यांनी जर त्या धातू दिल्या नाही ना, तर त्यांचा, त्यामुळं हे खास बुद्धांच्या रॅलिक देणं भागच पडतं. आमच्याही या धातू, अरहंतांच्या धातू आमच्याकडे होता. जेव्हा पगोड्याची पूजा झाली, मी बोललो, सहा धातू आम्ही देऊ. तर सहा धातू अरहंतांच्या धातू शिलानंद भंतेच्या पगोड्यात आम्ही दिल्या. एवढंच नव्हे तर सहा धातू चंद्रपूरच्या धम्मकीर्ती बुद्धावर आम्ही दिल्या. आमच्याकडे येतील. आम्हाला ज्या वेळेला अरहंतांच्या, ज्या वेळेला आम्ही 7 दिवस पठण केलं संघारामगिरीवर, एक धातू बुद्धांची, तरी एवढ्या मोठ्या धातूंची प्रचंड, मला तर एकदम चमत्कार वाटला. तर अरहंतांच्या धातू तुम्ही बॅलेट प्रूफ समजा काचर ठेवला ना, तरी त्या अरहंतांच्या भूमीत ज्या धातू असतात ना, त्या बुद्धांच्या धातू खेचून घेऊन येतात. बुद्ध शासन संपेल ना, सारे स्तूप फोडून सगळ्या धातू तिकडं बोधगयेला बोधिमंडळात जातील. बुद्धाचं रूप प्रकट होईल तेव्हा नंतर सांगेन. नंतरचा प्रवास, भोजनाची वेळ झालेली आहे.
महिन्यात येणार आहेत धातू.
पुढच्या महिन्यात.
5 तारखेला. 5 किंवा 7. आपल्या का तुमच्या का?
ते पाय, मला आत्ताच माहिती मिळाली. पुढच्या महिन्यात पुन्हा 5 किंवा 7 तारखेला कार्तिक पौर्णिमेलाच, कार्तिक पौर्णिमेच्या पर्वावर आमच्याकडे पुन्हा लंकेतनं, थायलंडवरून पुन्हा आमच्याकडे धातू येत आहे.
थायलंड, थायलंड.
त्यामुळे आम्ही काय मागणी केली नाही. हे संघाचं वलय असतं, संघाचा प्रभाव असतं. हे संघ म्हणजे उपासक संघ, उपासिका संघ, भिक्खू संघ आणि भिक्खुणी संघ. हे केवळ भिक्षू संघ म्हणून नाही तर तुम्ही म्हणाल भिक्षू संघ, हे चारही परिषदा परिपूर्णता साध्य करण्याचा संकेत ज्या ठिकाणी होतं, त्या ठिकाणी धातू बिना बोलवता येतात, बिना बोलवता येतात, यावंच लागतं. भोजनाची वेळ झालेली आहे. आपणही भोजन, आम्हालाही भोजन वाढून द्या आणि आपणही भोजन करून मग पुन्हा या रॅलिकचं जे लोकोत्तर सौंदर्य आहे ते प्रकाशित करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे लोकोत्तर सौंदर्य म्हणजे कठीण दानाचा भाग आहे, कठीण. हे लोकोत्तर सौंदर्य कठीण दानाचा भाग आहे. मी त्याला स्पष्ट करेन, जे कधी ऐकलेलं नसेल आपण, जे अट्ठकथा वाचल्यानंतर कठीण दानाचे माहिती होतं. खूप मंगल हो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावाने आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
साधु, साधु, साधु.
सुखी हो, मंगल हो.
सर्व उपासिका.